वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मात्र कार्यालयात जबाबदार कर्मचारीच उपस्थित नाहीये. सकाळी नऊ वाजेपासूनच शेतकऱ्यांची गर्दी कार्यालयासमोर उसळली आहे. कांदा व्यापाऱ्याकडून झालेल्या फसवणुकीत चारशे सहा शेतकऱ्यांचे पैसे थकले होते. या प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा बाजार समितीकडून दाखल करण्यात आला होता. मात्र शेतकऱ्यांच्या पैशाचं काय, यामुळे शेतकऱ्यांनी बाजार समितीचे कांदा मार्केटच बंद पाडले होते. यानंतर आमदार रमेश बोरनारे यांच्या मध्यस्थीनंतर दहा जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांकडे बाजार समितीने मुदत मागितली होती. ही मुदत आज पूर्ण झाली आहे. काही शेतकऱ्यांना काल रात्री चेक वाटण्यात आले, मात्र बाकी शेतकऱ्यांचं काय, ज्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बाजार समितीसमोर गर्दी केली आहे. मात्र बाजार समितीत जबाबदार कर्मचारीच उपस्थित नाहीये. आज शेतकऱ्यांना दिलेली डेडलाईन आहे, मात्र बाजार समितीत कर्मचारी उपस्थित नसल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीतच गोंधळ सुरू केला आहे. तर बाजार समितीच्या आवारात वैजापूर पोलिसांचा देखील बंदोबस्त लावण्यात आला आहे.